राजमा भाव एकशे वीस रुपये. शेवगा भाव चाळीस रुपये. कारलं भाव पन्नास रुपये. काकडी भाव पंचवीस रुपये. कारलं भाव पन्नास रुपये. टोमॅटो भाव दहा रुपये. काकडी भाव बावीस रुपये. टोमॅटो भाव पंधरा रुपये. काकडी भाव पंचवीस रुपये. पावटा भाव पासष्ट रुपये. बदला काकडी भाव सहा रुपये. काकडी भाव तेवीस रुपये. मिरची भाव अडुसष्ट रुपये. ज्वाला मिरची भाव पंचेचाळीस रुपये. शेंग भाव पंचेचाळीस रुपये. दोडका भाव तीस रुपये. काकडी भाव वीस रुपये. मिरची भाव सत्तर रुपये. तोंडलं भाव तीस रुपये. फरशी भाव चाळीस रुपये. मिरची भाव सत्तर रुपये. दुधी भाव तीस रुपये. टोमॅटो भाव अठरा रुपये. काकडी भाव अठ्ठावीस रुपये. मका भाव चौदा रुपये.